नक्की पहा आज एक रेसिपी आणि एक छान अशी व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी स्मिता, काव्य ओवी चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला आज आम्ही फिरायला जातोय, ओवीच्या आत्याकडे जात आहोत. चला आपण तिथे बघूया कशा प्रकारे कुठले कुठले आपण काय काय बघणार आहोत ते. ओवीच्या आत्याकडे आम्ही जवळजवळ मी 3 वर्षांनी जात आहे, त्यामुळे आत्ता पहिल्यांदाच खूप वर्षांनी जातोय, त्यामुळे ओवीला पण पहिल्यांदाच नेतोय आणि काव्यसुद्धा खूप दिवसांनी जातोय. काव्य गेला होता भाऊबीजेला, पण आत्ता जातोय म्हणजे मी, ओवी, काव्य आणि पप्पा. बघूया पुढे कसं कसं होतंय ते. चला आम्ही आत्ता पेणमधनं निघालेलो आहोत. इथे पेणमध्येच आहोत. हे नगरपालिका तुम्हाला इथनं दिसत असेल आणि ही पेणची बाजारपेठ आहे.
परत परत ते दाखवतो सांग.
आता आपण वडखळला चाललेलो आहोत ना,
हो, असून तरी का आला.
मग थोडासा सीन दाखव. माऊ इकडे ये, माऊ बघा जवळ येत नाही बापा, नाही बोलते.
व्हेज आहे ना? हे द्या, काय आहे ते? पनीर, हा पनीर टिक्का द्या.
आता आम्ही दीपिकाच्या घरी पोहोचलेलो आहोत. चला आतूकडे ओवीच्या पोहोचलेलो आहोत. हो ती बघ आतू, ती बघ आतू, ती बघ, ती बघ दीपिकाच्या घरी. आता आम्ही दीपिकाच्या घरात पोहोचलेलो आहोत. हा त्यांचं घर आहे. मी जास्त दाखवू शकत नाही कारण की त्यांचे सासू सासरे वगैरे सगळेच आहेत इथे. हा बघा दुर्वा किती छोटा होता तेव्हा त्याचा फोटो काढलेला आहे. छान आहेत ना. त्याच्या फर्स्ट बर्थडेचं बहुतेक करून आहे, त्याचं बर्थडेचं हे केलेलं आहे. फर्स्ट आहे सगळे, म्हणजे मोठे होईपर्यंतचे बर्थडेचं आहे. छान आहे त्यांचं घर एकदम.
तो बाहेर निघत नाही विशाल, छोटा छोटा बाहेर निघत नाही.
आहे पकडायचा विचार आहे. आहे आहे.
नाही, त्याला अजून पंख नाही आलेत ना त्याला बाहेर. पिल्ला आलाय छोटासा.
काय इथे काय बडे अले मस्त चू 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 चिमणे
हो काय?
पकड पकड बोलते पकड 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 पकड.
बोलते. काव्य बघू, काव्य इकडे.
पकड डोळ्याचा पकड. भीती वाटते काय डोळ्यात?
जॅकी नाव आहे का त्याचं?
जॅकी रोजी.
हा दीपिकाचं बेडरूम आहे. वाव छान आहे. मी पहिल्यांदाच किती दिवसांनी वर्षांनी आले ना. नाही मी आलेच नाही.
वापस परत हा सेम आहे ना? अरे हाय, अरे हाय.
हा छान केलंय, मस्त केलं. बाग आहे, छान आहे. शूटिंग चालू यांची.
स्पेलिंग आहे ना? हा, ही स्पेलिंग आहे.
तुला तिथं बघायचं आहे ना, तिथं
इथे बसायचं, तुला इथे बसायचं.
ती काय तिकडे सरकव.
दीपिका, हो, दीपिकाला नको. बाय.
बाय.
चला आता आम्ही निघतो. कधी येणार तू?
हा, येणार आता मध्ये गणपती.
गणपती येणार.
तुम्ही पण या आमच्याकडे गणपती.
येऊ येऊ गौरी नाही यावं आमच्या इथे सगळेजण वस्ती.
बाय. डान्स नाही दाखवला मला तू.
चला असं दीपिकाच्या घरातून आम्ही आता निघतोय घरी पेणला जायला. अशा प्रकारे आम्ही दीपिकाला भेटायला आलो होतो, त्या आजींना भेटायला आलो होतो आणि मामांना सुद्धा कुत्रा चावला त्यांनाही भेटायला आलो होतो आम्ही इकडे. म्हणजे दीपिका म्हणजे ह्याची ओवीची आत्या.
कॅटवॉक करते. कॅटवॉक करते.
चला दुर्वा येतोस का मग?
हा, येणार.
कधी येणार?
थोड्या वेळाने.
थोडा वेळ येणार, <laughs> 2 महिने.
गणपतीला अजून 2 महिने आहेत. यंदा लेट आहे सगळा.
हो हो, अधिक महिना आहे ना.
हा, फुलं बिलं पाहिजे तुला? अनंत चाफ्याचे वगैरे ते असतात.
ना असतात
आहेत काढलेले देव?
एखादं त्या घालायला चालेल.
नाही, काढलेलीच आहेत, देवानं नेला.
तुम्ही कुठे चाललात? ओवी येत नाहीये.
आतूकडे चाललो.
ओके बाय.
पप्पांना बाय कर.
बाय ध्रुव.
पप्पांना बाय कर.
चला आता आम्ही दीपिकाकडनं आमच्या पेणला जायला निघालेलो आहोत. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आवडल्यास शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
करना.
हा देते बाबू.
पटकन हायवे.
आणि आज आपण रेसिपी बनवूया भरली वांगी मस्तपैकी अशी चमचमीत. आज आपण करणार आहोत भरली वांगी, जी अगदी झटपट मस्त आणि चमचमीत अशा पद्धतीने होणार आणि जी परत परत तुम्ही खायला मागणार अशी चव तोंडावरती जिभेवरती राहणारी अशा प्रकारचे भरली वांगी कशा पद्धतीने करतोय ते बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय घेतोय आपण ते बघूया. इथे मी पाव किलो वांगी आणलेली, छोटी छोटी वांगी आणलीत कवळी अशी, ती स्वच्छ अशी पाण्यामध्ये धुवून ठेवलेली आहेत. आणि इथे आपण आता हा चमच आहे, ह्या चमच्याने शेंगदाण्याचं कूट आहे ते 4 चमच घ्यायचे आहेत. 4 चमच शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. आणि हे खोबऱ्याचा जो खीस असतो म्हणजे जो बारीक एकदम पूड असते ते घ्यायची आहे, किंवा तुम्ही मिक्सरवरती सुद्धा खोबरं बारीक एकदम वाटून सुकलेलं खोबरं त्याच्याने घ्यायचे आहेत, ते 4 चमचे घ्यायचे आहेत.
आल्याची पेस्ट अर्धा चमच घेतलेली आहे, आला लसूण पेस्ट. हळद छोटा चमच एक घेतलेला आहे, छोटा घेतलेला आहे एकदम. आणि तुम्हाला जितका तिखट आवडत असेल त्या प्रमाणात. आता आम्ही आगरी आहोत, आगऱ्यांना खूप तिखट आवडतो, त्यामुळे मी इतकं मोठं चमच अगदीच मी ते दाखवलं होतं ते एक चमच पूर्ण होईल इतकं मी घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. माझा हा घरचा साठवणीचा मसाला आहे, त्याची रेसिपीची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी चव येण्यासाठीच थोडंसंच एकदम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. इथे एक चमच मी कोकमचा आगळ घेतलेला आहे. तुम्ही इथे चिंचेचं पाणीसुद्धा टाकू शकता किंवा आमचूर पावडर तुम्ही टाकू शकता. मी इथे कोकमाचं आगळ घेऊन एक चमच टाकलेला आहे, तुम्हाला जितकं चवीला आवडत असेल तितकं. आणि इथे मी गोडाचा मसाला घेतलेला आहे एक चमच. तुमच्याकडे गोडाचा मसाला नसेल तर गरम मसालासुद्धा वापरला तरी चालेल, पण गोडा मसाला टाकला तर जास्तीत जास्त म्हणजे खूप छान अशी चव येते, सुंदर असं वास येतो, त्यामुळे गोडाचा मसाला टाकलं तर जास्त चांगलं होईल. इथे मी अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचा कूट जो केला होता तो मी अगोदर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला लावून त्याचं कूट तयार केलेलं आहे. थोडंसं अगदी हिंग आणि एक चमचा धना पावडर अशी घेतलेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर अवेलेबल असेल तर कोथिंबीर टाकली जास्त तरी चालेल, मग धना पावडर थोडी कमी असेल तरी पण चालते, पण माझ्याकडे आत्ता अवेलेबल जास्त कोथिंबीर नाही आहे, त्यामुळे मी कोथिंबीर कमी टाकणार आहे. हा मसाला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. पटकन होणारा आहे, घरच्या घरी तयार छानपैकी, आणि चवसुद्धा खूप अप्रतिम होते. अगदी वेगळ्या पद्धतीने आहे पण चव खूप आधी सुंदर अशी लागते. आपण असे मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आला लसूण पेस्ट असल्यामुळे ते एकदम बँड व्हायला म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही, पण तरी पण थोडंसं ओलावा येण्यासाठी पाणी शिंपडलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, अगदी थोडंसं, अगदी एवढंसं पाणी घेतलेलं आहे आणि असं शिंपडून घेतलेलं आहे, म्हणजे ते भरताना थोडंसं त्रास होणार नाही, असे असे आकार येतील, म्हणजे भरताना पण त्याच्यामध्ये पटकन भरलं जाईल.
आता ही जी वांगी आहे ती अशा पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. त्याचे 4 तुकडे करायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे तुकडे, म्हणजे असे मधना चिरा घालवायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये किडलेलं आहे की नाही ते पण समजेल आणि अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. असे मी सर्वच हे कापून घेतलेले आहेत. मिठाचं पाणी टाकून ठेवलेलं होतं, म्हणजे त्याच्यातले जे किटाणू वगैरे असतील ते सगळे निघून जातील म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे मसाला बनवून ठेवलेला आहे तो मसाला आपण ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. ह्या अशा पद्धतीने आपण असं दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा आहे वांग्यांमध्ये. व्हायला जास्त टाईम लागत नाही, झटपट होणारा आहे. हे बघा, हे असे फोडी करून ठेवले होत्या, त्याच्यामध्ये आपण हे थोडंसं पाणी शिंपडल्यामुळे आणि त्याच्यात थोडंसं कोकमचं पाणी आहे, लसणाची पेस्ट आली लसण आहे, त्यामुळे त्याला ओलावा आलेला आहे, त्यामुळे भरतानासुद्धा त्याच्यात त्रास होत नाही आणि चवीलासुद्धा खूप छान असं लागतो. हे भाकरीबरोबर खायला, भाताबरोबर खायला खूप छान आणि ग्रेव्हीची आहे, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या भाजीची पण गरज खरंच पडणार नाही. अशा पद्धतीने आपण सगळेच वांगी भरून घेणार आहोत. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. व्यवस्थित पातेलं गरम झालं, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने 4 पळ्या तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये जी वांगी आपण भरली होती, सर्व अशी वांगी भरून घेतलेली आहेत, ती ह्या तेलामध्ये सोडणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळीच वांगी सोडून घेतलेली आहे. गॅस थोडं कमी करून घेऊया आणि त्याला थोडं मिक्स करून घेऊया. तेलामध्ये वांगी सोडल्यानंतर थोडंसं झाकण त्याच्यावर अगदी 2-3 मिनिटांसाठी ठेवून घेऊ आणि परत मग आपण त्याला झाकण काढून थोडी मिक्स करून घेऊया. ह्याचं आता आपण एकदा झाकण काढून घेऊ. 2 मिनिटं झालेले आहेत आणि इथे जो आपल्याला राहिलेला मसाला आहे तो आपण सगळं मिक्स करून ह्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे, असं पसरून, आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती परत एकदा आपण झाकण देणार आहोत अगदी 2 मिनिटासाठी.
इथे 2 मिनिटं आपले झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून घ्यायचं आहे. तर वांगी बघा थोडीशी अशी ब्राउनिश झालेली दिसत आहेत, पण त्यामध्ये आता आपण डायरेक्टली थोडंसं पाणी, म्हणजे जितकं आपल्याला पाहिजे ग्रेव्ही पाहिजे तितक्या प्रमाणात ग्रेव्हीसाठी आपण हे पाणी टाकून घेणार आहोत. मी हा 1 ग्लास पाणी टाकून घेतलेला, तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. त्याची व्यवस्थित शिजल्यानंतर छान अशी कन्सिस्टन्सी होणार आहे. पहिले आपण थोडंसं एवढं झाल्यानंतर ते मिक्स करून घेणार आहोत. वांगी आपली नरम पडायला लागलेली आहे, छान अशी सुंदर वास इतका सुंदर येतोय. त्याच्यावरती आपण एकदा परत झाकण ठेवणार आहोत अगदी 5 मिनिटासाठी. आता आपण इथे पाणी टाकल्यामुळे आपल्या साईडला जी ग्रेव्ही होणार आहे त्याची थोडंसं मिठाचं प्रमाण कमी वाटतं, कारण आपण पीठ सगळं टाकलेले आहे त्या ह्याच्यामध्येच आपण जे मसाला बनवला त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, पण आपण थोडं पाणी टाकल्यामुळे त्याची थोडीशी आळणी चव येते. त्यामुळे आता हे मीठ थोडंसं मी मीठ चवीनुसार टाकत आहे. तुम्हाला लागलं तर टाका, नाही लागलं तरी नाही टाकलं तरी चालेल. आता मी हे इथे टाकून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरती आता मी ही झाकण ठेवणार आहे परत अगदी 5 मिनिटासाठी.
आपली भरली वांगी आता तयार झालेली आहे. वांगी तयार कशी झाले तर एखाद्या सुरीच्या साहाय्याने बघावं, कारण माझी क्लिप कट झाल्यामुळे सॉरी, तुम्हाला मी दाखवू शकले नाही.
इथे आपल्या अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत झालेलं आहे, भरलं वांगं झालेलं आहे. आता कशा पद्धतीने दिसतं ठेवतोय बघा आपण.
तर मग आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ दीपिकाचा घरी गेलेल्याचा तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा हां, आणि साईडची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पूर्ण तुमच्यापर्यंत पोहोच होतील. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच नवीन नवीन व्हिडिओ देण्याचे प्रयत्न करेल, पण तुम्ही सुद्धा माझे व्हिडिओज जास्तीत जास्त शेअर करत राहा, म्हणजे सर्वांपर्यंत पोहोच होतील. आणि एक लाईक तर नक्कीच करा. चला बाय.